आता हो। <सवाँ> ते एक नंबर असणाऱ्या पार्टीला जर खरीच त्या पार्टीची ताकद असती तर उद्धव ठाकरे साहेबांची सेना फोडायची गरज पडली असती बरं फोडली कशी एकनाथ शिंदे फोडली कशी सेना त्याच्यावर ईडीची सीबीआयची दाट टाकते ती त्याला म्हणजे ते आमच्याकडे येतो का जेलच जातो चल बाबा तुझ्याकडे गेलं घेऊन मग पहिल्यांदा सेना फोडली सेना फोडून सरकार केलं का नाही केलं का नाही मला सांगा उद्धव ठाकरे साहेबांच्या जागी जर जा दुसरा राजकारणी असता तर एवढं सहजी होऊ दिलं असतं का राजीनामा दिला असता दुसऱ्यांना झटत बसला असतं का नाही ती बिचार उद्धव साहेब महानुसकीचं होतं म्हणून त्यांनी राजीनामा दिले बाजूला झाले त्याचा जा गैरफायदा बनवून यांनी सरकार केलं बरं शेना फोडून सरकार तयार झालं ठीक आहे की सरकार चालले होते की पुन्हा कुठली फोडली साहेबाची राष्ट्रवादी फोडली काय म्हणून फोडली म्हणले सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणले कोणी पवार अजित पवारने आणि ती सत्तर <laughs> हा हाँ <laughs> सत्तर हजार कोटीचा घोटाळा अजित पवारनं केला म्हणले ती नॅचरली करप्ट पार्टी आहे म्हणजे भ्रष्टाचारी पार्टी आहे म्हणून पंतप्रधान सांगत आणि सातव्याच दिवशी तीच अजित पवार त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण होते नेस्त उपमुख्यमंत्री नाही पुन्हा कोण तिजुरेच्या चाव्या कुणाच्या आता का त्याला लय माहिती आहे खायचं हाय का नाही बाबा राष्ट्रवादी फुडून बिक बसली नाही की पुन्हा काँग्रेसच्या माग लागली अशोक चव्हाण म्हणजे आदर्श का टाळायचे तो माया नव्हता का लागला फल्या पैशाचा हितोप द्यावाच लागेल आणि आमच्याकडे आलं की कुठलाही हितोप मारशोक मनोर आरोप केला त्याला दा। घेतलं तिकडं काय केलं खासदार आता आपल्या जिल्ह्यात सुद्धा कस तरी एक कारखाना होतं होत तर ती गेली घेऊन आता एवढे फोडून बी दम का नाही बघा जगातली देशातली नंबर एक ची पार्टी एवढं फोडून तीन पक्ष फोडून अजून नाही गेले आता कुणाच्या माग आहेत आता रिंजनाच्या लागलेत राज ठाकरेच्या म्हणले तू आमच्या सोबत मला वाटतंय देशातल्या जगातल्या नंबर एक पार्टीला ही वेळ का आली का आली कारण आहे